आता ते लोक भुरटे कुठे गेले जे म्हणत होते कापूस ठेवा कापसाचे भाव वाढणार आहे? आता ते हरामखोर लोक कुठे गेले जे म्हणत होते सोयाबीन ठेवा? अरे दोन दोन तीन तीन वर्षाच्या सोयाबीनी शेतकऱ्यांनी घरात दाबून ठेवल्या. मागच्या वर्षीचा कापूस शेतकऱ्याचा अजून तसाच पडलेला आहे. कापूस काळा पडला, कापसाच्या गाठी तयार झाल्या, पण कापसाला भाव नाही वाढले. राम राम शेतकरी भावांनो बहिणींनो, मी तुमचा मित्र बंधू सखा नाना गावठी नाना gavthi shankar nana या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. तर भावांनो बहिणींनो, आपण मागचे सात आठ दिवस ज्या लोकांवरती अन्याय झाला, राजकारणातले असो किंवा आरक्षणाच्या बाबतीतले असो, असे व्हिडिओ आपण टाकले होते. पण आज आपला जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ शेतकऱ्यांसाठी आणि शेतकऱ्यांना माझी हात जोडून विनंती आहे की आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. कारण सांगतो तुम्हाला मी, आजचा व्हिडिओ बाबतीत आपण कापूस बाजारभाव, सोयाबीन बाजारभाव आणि पुढचं आता निघणारे कांद्याचे बाजारभाव याच्याबद्दल आपण बोलणार आहे. तर आपण आता व्हिडिओला सुरुवात करू. तर भावांनो बहिणींनो, आता सोयाबीन निघाली, कापूस निघाला. आज आज जर तुम्ही चेक केलं तर सोयाबीनचे भाव काय आज चव्वेचाळीस पंचेचाळीसच्या आसपास सोयाबीनचा भाव आहे. आणि कापसाचे भाव काय साडेपाच हजाराच्या आसपास कापसाचा भाव आहे. मग तुम्ही विचार करा, ज्या देशाचा पंतप्रधान एक एक कोटीचा कोट घालतो, ध्यानात घ्या बरं का, त्या देशातल्या लोकांच्या शेतकऱ्यांच्या मालाला भाव भेटत नाही. आणि प्रत्येक गोष्ट जर खाजगीकरण करायचं आहे तुम्हाला तर मग सरकारचा काय उपयोग आहे? सरकारी संस्था असून काय उपयोग होणार आहे? बर, सरकारी संस्थाच्या मार्फत तुम्ही कापसाची खरेदी करणार होते, शेतकऱ्याच्या कापसाच्या वाती झाल्या, शेतकऱ्याचा कापूस काळा पडला, शेतकऱ्याचे तोंड काळे पडले, पण कापसाचे भाव वाढले नाही. मी आता एक यादी बघत होतो यूट्यूबला आणि गुगलला, दोन हजार तेरा चौदा साली कापूस सोयाबीन काय भाव होता आणि आता दोन हजार तेवीस चोवीस चालू आहे, म्हणजे आता कापूस आणि सोयाबीनचा काय भाव आहे, तर तुम्ही त्याची जर तुलना केली ना तर तुम्हाला कळन की शेती तोट्यात का जाती, शेती नफ्यात का राहत नाही. सांगतो तुम्हाला मी, दोन हजार तेरा चौदा साली पण सोयाबीनचे बाजारभाव होते साडेपाच हजार रुपये. आज सोयाबीनचा बाजारभाव आहे पंचेचाळीस चव्वेचाळीस, साडेचार हजार रुपये जर सोयाबीनचा बाजारभाव आज आहे, म्हणजे एक दहा वर्षात जिथं भाव वाढायला पाहिजे दुपटीनं तिपटीनं, तिथं बाजारभाव आहे तसेच राहिले.
आणि कापसाचा बाजारभाव दोन हजार तेरा चौदा साली नऊ हजाराच्या आसपास होता. आज तोच कापसाचा बाजारभाव जर साडेचार हजार रुपये, म्हणजे सोयाबीनच्या बाजारभावात हजार रुपयांनी घट झाली आणि कापसाच्या बाजारभावात कमीत कमी चार साडेचार हजार रुपयांनी घट झाली, तर मग तुम्हाला शेती परवडन कशी? आणि मग तुम्हाला शेती परवडन का आणि परवडू द्यायची का याचा विचार करा. ज्यावेळेस शेतकऱ्याची तूर निघायला सुरुवात होती, उत्पन्न निघायला सुरुवात होती, तिचंवालं मार्केटला यायला सुरुवात होती, त्या टायमाला सरकारमध्ये बसलेले घोटाळेबाज लोक बाहेरच्या देशातून तूर आयात करतात, म्हणजे शेतकऱ्याच्या तुरीला भाव भेटत नाही. ज्या वेळेस शेतकऱ्याचा कापूस निघायला सुरुवात होती, कापूस येच नाही चालू होत, विचार करा तुम्ही आणि लाजा वाटू द्या थोड्याफार. अहो कापूस येचायला जे लेबर लावलं जातं, जे माणसं कामाला रोजाने लावले जातात, त्यांना पंधरा रुपये किलोनी कापूस येचायला दिला जातो. मग जर आज पाच साडेपाच हजार रुपये भाव आहे समजा कापसाला, साडेपाच हजार रुपये कापसाला भाव धरा तुम्ही, त्याच्यातले पंधरा रुपये किलो म्हणजे साडेपाच म्हणजे पंचावन्न रुपये किलो कापूस विकला जातो. त्याच्यातले पंधरा रुपये किलोनी जर येचणाऱ्याला पैसे जाते, खाली किती राहिले? चाळीस रुपये. त्याच्यात ते शेतकऱ्याची मेहनत, नांगरट, रोटा, त्याच्यानंतर ती बियाणं, त्याच्यानंतर त्याचे खतं, त्याच्यानंतर त्याची स्वतःची मेहनत, त्याच्यानंतर त्याची औषध फवारणी, काय राहिलं हो शेतकऱ्याला? ढेकळं तरी राहते का त्याच्या वावरातले त्याला? आणि सरकारला काही घेणं देणं नाही. सरकार फक्त निवडणुका आल्या की फक्त मोठमोठाल्या आश्वासनं देणार, मोठमोठाल्या बाता आणि ढुंगण खायला. आता शेतकऱ्याच्या कापसाला भाव वाढून देणार, देतच नाही. अहो तो रात्रीचं आहे का अंधारा कुंदराचं इचू काट्याचं जाऊन वावरात पाणी भरितो आणि त्याच्या मालाला तुम्ही भाव देत नाही, त्याच्या जीवाला कसं वाटत असेल? तेच सोयाबीनचं दोन हजार तेरा चौदा साली सोयाबीन साडेपाच हजार रुपये क्विंटल विकत होती. ती सोयाबीन आज दहा वर्षानंतर हजार रुपये रिवर्स झाली. आणि मोठेपणा कोणता आहे माहिती आहे का? रासायनिक खताच्या किमती किती होत्या? अहो युरियाची गोणी आज केवढ्याला भेटते माहिती आहे का? तीनशे रुपयाला. पण युरिया केवढ्याला झाली? चाळीस किलो, पन्नास किलोची चाळीस किलो आणली, भाव तिथंच ठेवले आणि क्वांटिटी कमी केली. लाज नाही वाटत? सरकारमध्ये बसलेल्या रेड्यांना गेंड्यांना लाज नाही वाटत का? तुम्ही शेतकऱ्याचं सरकार मानता, गोरगरीब लोकांचं सरकार मानता, आम्ही खाणारे नाही तर देणारे आणि म्हणून असं मानता, पण तुम्ही खाणारे का देणारे हे जनतेला कळू राहिलं ना. शेतकऱ्याच्या मालाला जर भावच भेटाना तर शेतकऱ्यांनी काय करायचं याच्याबद्दल तुम्ही थोडंफार बोला. हम्म चाळीस वर्षापासून मराठा आरक्षण मागत होता, त्याला आत्ताशी कुठंतरी अध्यादेश निघालाय, त्याला बी फाट्या फोडायचे कामं चालू झाली. तुम्ही शेतकऱ्यासाठी काय करता हे आणि तुम्ही शेतकऱ्यासाठी काय केलं एवढी एकदा यादी जाहीर करा. शेतकऱ्याचा माल विचार करा तुम्ही, शेतकऱ्याचा माल हा फक्त शेतकरीच पिकवू शकतो बरं का, बाकीचे लोकांना फक्त आयतं लागतं खायला. जे शेतकऱ्याच्या वावरात पिकतं ना, शेतकऱ्याचे एक प्रॉब्लेम आहे, शेतकऱ्याला पिकवता येतं, विकता येत नाही. विचार करा तुम्ही, ज्या दिवशी शेतकरी स्वतः पुरतंच पिकवीन त्या दिवशी शहरात बसलेल्या लोकांना पेट्रोल प्यावा लागन. ते बी आता एकशे सहा रुपये लिटर झालंय, पेट्रोल एकशे सहा रुपये लिटर आहे. आणि रक्तापासून बनलेलं दूध पंचवीस रुपये लिटर आहे. दुधाच्या अनुदानाच्या सुद्धा तुम्ही काशीच केली. आता टमाट्याला भाव वाढले, आता परत एखादा सुनील शेट्टी लाळ गाळून इवळण कश मला टमाट्या नको, मी खात नाही. अरे तू खाऊ नको. भावांनो बहिणींनो, मला त्या लोकांना सांगायचंय जे लोक शेतकऱ्याचा माल बाजारात आल्यानंतर त्या मालाची किंमत करतेत का, त्या लोकांना मला एकच सांगायचंय, तुला परवडत नसलं तर तू खाऊ नको. आणि मुळात तुझी शेतकऱ्याचा माल खाण्याची तुझी लायकी नाही. तू दे ना, तू तू पिझ्झा बर्गरच खाय, तू भगर खायच्या लायकीचं नाही. ध्यानात राहून दी, अवकातीत राहायचं आणि शेतकऱ्याबरोबर ती व्यवस्थितच राहायचं. ज्या लोकांना, राजकारणाच्या लोकांना शेतकऱ्याच्या मालाला भाव वाढले की बाहेरच्या देशातून माल आयात करायचा जो गांडीला गांडकिडा येतो ना, त्या लोकांसाठी मला एक सांगायचं आहे की तुम्ही तुमची नीट घाला आणि शेतकऱ्याच्या मालाला भाव वाढवून द्या. आधी रासायनिक खतांचे भाव कमी करा आणि मगच तुम्हाला जी काशी करायची ती काशी करा आणि तुमची नीट घाला. बरोबर आहे की नाही भावांनो बहिणींनो? ज्या वेळेस शेतकऱ्याचा माल बाजारात येतो त्याच वेळेस सरकारच्या गांडीला खाजी येते का बाहेरून माल आयात करायचा. शेतकऱ्याचा कांदा निघाला का चालला पाकिस्तानचा कांदा. बरोबर आहे की नाही? आता बघा तुम्ही, सोपं उदाहरण देतो मी तुम्हाला. आता सध्या सीझन चालू आहे ऊसाचं. आता शेतकऱ्याच्या ऊसापासून साखर होऊन ती साखर मार्केटला येणार, त्या साखरेचा जो रेट राहील त्या रेटवरती अवलंबून ऊसाचे भाव राहतील, रिकव्हरी. बरोबर आहे ना?
मग एफ आर पी नुसार जर तुम्ही भाव देता तर मग शेतकऱ्यापर्यंत तो पोहोचतो का? जर कोल्हापूर, सांगली, सातारा भागातल्या शेतकऱ्यांना, तिथल्या कारखानदारांना जर शेतकऱ्याला साडेतीन आणि चार हजार रुपये टन ऊसाचा भाव देऊन बी ऊस परवडतो, तर मग आमच्या भागातल्या नगर जिल्ह्यातल्या कारखान्याच्या लोकांना, कारखान्याच्या सदस्यांना, सभासदांना नाही, सभासदांना यांना कमी भाव द्यायला का परवडतं? विचार करा तुम्ही. हे लोक का भाव देत नाही आम्हाला? हं, एक तर ते एक तर यावर्षी सगळ्या ऊसाच्या टोळ्या झाल्या नाही, मशनीनं ऊस काढायचे. एका एकरामागं त्या शेतकऱ्याचं तळहाताच्या फोडाप्रमाणे जपलेल्या त्या मालाचं कमीत कमी एका एकरामागं पाच पाच टनाचं नुकसान होऊ राहिलं. पण लाज शरम कोणालाच नाही, काहीच घेणं देणं नाही कोणाला. हाती चले बाजार, कुत्ते भोके हजार. आम्ही बोलतो, आम्हाला कुत्र्याची गणती दिली. हम्म अहो साहेब, तुम्ही सगळंच करा, तुम्हाला काय करता येईल ते करा, सरकारी खाजगी करा, खाजगी सरकारी करा, महाराष्ट्रातले उद्योग सगळे गुजरातला न्या, काही करा, पण शेतकऱ्याच्या मालाला भाव द्या. आणि शेतकऱ्यांनी पण एकी केली पाहिजे. एकीशिवाय शेतकऱ्यांना काहीच भेटणार नाही. मी तुम्हाला लिहून देतो, ज्या दिवशी एकजूट त्याच दिवशी आपला फायदा, तोपर्यंत आपल्याला काहीच भेटणार नाही. विचार करा तुम्ही, काय तुमच्या हातात काय? शेतकऱ्याला मी सांगितलं ना, शेतकऱ्याला फक्त पिकवता येतं, विकता येत नाही. आता विचार करा, समजा दूध आहे, ज्या दिवशी शेतकरी दुधावरचे प्रयोग करून नवीन नवीन, समजा शेतकऱ्यांनी पनीर केलं, खवा केला, दही केलं, ताक केलं, तूप केलं, हे स्वतः करून जर विकलं तर शेतकऱ्याला परवडन. शेतकऱ्यांनी कुक्कुटपालन करावा, शेतकऱ्यांनी दूध धंदा करावा, बरोबर आहे की नाही? मोठमोठ्या पोल्ट्र्या टाका ना, काय फरक पडतो? हं? बकरी पालन करा, पण शेतकऱ्यांनी श- सरकारच्या भरोश्यावर राहू नका. पहिलं होतं ना, मी तुम्हाला सांगितलं ना, पहिलं काय होतं, नवऱ्यांनी मारलं, पावसाने झोडपलं का जायचं कुठं, तशी अवस्था आज आहे. फक्त त्याच्यात एक बदल अजून झालेला आहे. नवऱ्यांनी मारलं, पावसाने झोडपलं आणि सरकारने फसवलं, मग जायचं कुठं? ही जी अवस्था झालेली आहे ना आज, ही सरकारमुळं झालेली. सरकारमध्ये बसलेले पांढऱ्या कपड्यातले काळे बोक्के आहेत ती, त्यांना सगळं चालतं. त्यांना लोकांना सातवा वेतन आयोग देतेन, काय देतेन ते देतेन, फक्त शेतकऱ्याला काहीच देणार नाही.
आणि जोपर्यंत मी उघड सांगतो, जोपर्यंत महाराष्ट्राच्या राजकारणात फडणवीस साहेब आहेत का तोपर्यंत शेतकऱ्यांना काहीच भेटणार नाही. ध्यानात घ्या तुम्ही. कारण एक पक्ष असा आहे का तो शेटजी भटजीचा आहे, तो तुम्हाला काहीच देणार नाही, त्याला तुमच्याशी देणं घेणंच नाही. त्याला फक्त कारखानदार, नोकरदार ह्या लोकांचं जरी मतदान झालं तरी ते निवडून येतात. तुमच्या मतदानापाशी त्यांना घेणं देणं नाही. याच्याकरता तुम्हाला जर शेतकऱ्यांनो तुम्हाला जर तुमची एकी दाखवली तरच तुम्हाला काहीतरी भेटन. आता ते लोक भुरटे कुठे गेले जे म्हणत होते कापूस ठेवा कापसाचे भाव वाढणार आहे? आता ते हरामखोर लोक कुठे गेले जे म्हणत होते सोयाबीन ठेवा? अरे दोन दोन तीन तीन वर्षाच्या सोयाबीनी शेतकऱ्यांनी घरात दाबून ठेवल्या. मागच्या वर्षीचा कापूस शेतकऱ्याचा अजून तसाच पडलेला आहे. कापूस काळा पडला, कापसाच्या गाठी तयार झाल्या, पण कापसाला भाव नाही वाढले. मग काय करायचं सांगा बरं तुम्ही? हं? मी माझी स्वतःची सोयाबीन मी काळी माती हातात घेऊन सांगतो की मी माझी स्वतःची मागच्या वर्षीची सोयाबीन या वर्षी सोयाबीन निघाल्यानंतर पंचेचाळीस पन्नास या भावानं सोयाबीन विकली मागच्या वर्षीची. त्याचं वजन कमी झालं नसन, ती काळी पडली नसन. हम्म शेत सरकारला आहे का फक्त कांद्याचे भाव वाढल्यानंतर सर्वसामान्यांच्या डोळ्यात पाणी एवढं एकच दिसत, पण सरकारला रडणारा शेतकरी, त्याच्या कवडीमोल भावात जाणारा माल पाहून रडणारा शेतकरी सरकारला का दिसत नाही? ज्या दिवशी सरकारला हे दिसन का त्याच दिवशी सरकारने सांगायचं का हा देश कृषीप्रधान आहे, नाही तर शेतकऱ्याचं अवघड आहे परिस्थिती. काही दिवसानंतर जसं ह्या वर्षी ह्या वर्षी पंजाबराव डख साहेबा इतकं आपल्याला कोणाच फसवलं नाही, कोणीच नाही फसवलं. एक नंबर पंजाबराव डख साहेबांनी फसवलं, दोन नंबर सरकारने फसवलं. शेतकऱ्याच्या मालाला भावच नाही आणि शेतकऱ्याच्या मालाला जर भाव नाही आणि त्याच्यातले त्याच्यात पाऊस कमी पडला, हवामान खातं बुमलून सांगत होतं पाऊस कमी, आपण ऐकलं नाही, आपण मूर्ख आहे. आपला खेळ असा आहे, एखाद्याच्या मागं जर लागलो ना आपण तर फार ढुंगच सोडून देतो त्याला आणि मग तो आपला गैरफायदा घेतो. तसाच गैरफायदा आपला पंजाबराव डख साहेबांनी घेतला. आपण हवामान खात्याचं ऐकायला पाहिजे होतं, ध्यानात घ्या तुम्ही. पण आपल्या चुका आपल्याला नडल्या. शेतकऱ्यांनो आता तरी सावध व्हा.
आणि सरकारला, मायबाप सरकारला माझी हात जोडून विनंती आहे की तुम्ही शेतकऱ्याचा कापडलेला कापूस उचला, शेतकऱ्याचे सोयाबीन उचला, नाहीतर एक दिवस प्रत्येक घरातून शेतकऱ्याची आत्महत्या होईल. मग तुम्हाला शेतकऱ्याचा कापूस उचलायच्या ऐवजी, सोयाबीन उचलायच्या ऐवजी शेतकऱ्याची प्रेतं उचलावं लागतील. इतकी बिकट परिस्थिती एक दिवस येणार आहे. आणि जर शेतकऱ्यानं शेती करायची सोडली ना तर तुम्ही नोटा खाल्ल्याशिवाय तुम्हाला पर्याय पर्याय राहणार नाही. ध्यानात राहून द्या तुम्ही. आणि तुम्हाला एखादी गोष्ट शर शेतकऱ्याला द्यायची, बरं ज्या दिवशी तुम्ही रासायनिक खताचे भाव कमी करता, आम्ही म्हणलो का आम्हाला शेती परवडत नाही. अहो रासायनिक दोन हजार रुपये एकर नांगरट आहे, दोन हजार रुपये एकर नांगरट आहे, त्याला काय लागत हो? आठ लिटर डिझेल लागत एक एकर नांगरायला. आठशे रुपयाचं डिझेल झालं, दोनशे रुपयाचा मशीनचा घसारा झाला, शंभर रुपये लेबरचं झाला, त्याच्यावर ड्रायव्हरचे शंभर रुपये झाले, दोनशे रुपये झाले, तीनशे रुपये झाले. किती पैसे गेले हो शेतकऱ्याचे वाढव? हिशोब जर काढला ना तर शेतकऱ्याच्या डोळ्यातलं पाणी त्याच्यात तुम्ही वाहून जाता मायबाप सरकार. बरोबर आहे की नाही भावांनो बहिणींनो? फक्त शेतकऱ्याच्या मालाला भाव द्या आणि हातापाया पडून विनंती आहे शेतकऱ्यांनो तुम्हाला, तुम्ही एकी करा. तुमची एकी यांचा कर्दन काळ ठरेल. माझा शब्द ध्यानात राहून द्या. बरोबर आहे की नाही? तर सगळ्यांना आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, कमेंट करा, नवीन असले चॅनलला सबस्क्राईब करा. सगळ्यांना जय जवान, जय किसान, जय शिवराय.